मराठा समाजाने एकेकाळी दिल्ली पण झुकवली होती, तर मराठ्यांपुढे मुंबई काय चीज आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे. मनोज जरांगे पाटलांनी सरकारला अखेर झुकवलं आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील अखेर विजयी झाले आहेत. मुंबईच्या आझाद मैदानावर सलग काही दिवसातून पूर्वी चाललेल्या त्यांच्या उपोषणाला सरकारने मान्यता दिली आहे. त्यांच्या पाचही प्रमुख मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. पण या मागण्या नेमक्या काय आहेत, त्याचा सामान्य माणसाच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे, चला सविस्तर समजून घेऊया. पहिली मागणी म्हणजे हैदराबाद गॅझेटला मंत्रिमंडळ उपसमितीची मान्यता. हैदराबाद गॅझेट म्हणजे मराठा समाजाचे ऐतिहासिक पुरावे असलेला सरकारी दस्तावेज आहे. या गॅझेटच्या आधारे मराठा समाजाच्या सामाजिक आर्थिक स्थितीचे प्रमाणपत्र मिळू शकते. मंत्रिमंडळ उपसमितीने याला औपचारिक मान्यता दिल्याने आता मराठा समाजासाठी आरक्षणाच्या प्रक्रियेला कायदेशीर ताकद मिळणार आहे. दुसरी मागणी म्हणजे मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेतले जाणार. मराठा आरक्षण चळवळीत अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू होती. त्यावेळी काही आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते. सरकारने सप्टेंबर अखेरपर्यंत हे सर्व गुन्हे मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आंदोलकांवरील कायदेशीर ताण कमी होऊन चळवळीची शांतता कायम राहील. तिसरी मागणी म्हणजे सातारा गॅझेट लागू करणार. सातारा गॅझेट हा आणखी एक ऐतिहासिक पुरावा आहे, जो मराठा समाजाच्या ओळखीसंबंधीचा एक महत्त्वाचा पुरावा आहे. सरकारने ठरवलं आहे की हा गॅझेट महिनाभरात लागू करण्यात येणार आहे. यामुळे मराठा समाजाला जात नोंदी व पुरावे सादर करताना येणाऱ्या अडचणी दूर होतील. चौथी मागणी म्हणजे बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना 15 कोटींची मदत मिळणार आहे. मराठा आरक्षणासाठी अनेकांनी आपलं बलिदान दिलं. सरकारने ठरवलं आहे की अशा आंदोलनकर्त्याच्या कुटुंबियांना 15 कोटी रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. हा निर्णय केवळ सन्मानाचाच नाही, तर त्यांच्या कुटुंबांना दिलासा देणारा आहे. आणि पाचवी आणि शेवटची मागणी अशी आहे की 58 लाख कुणबी नोंदींच्या याद्या ग्रामपंचायतीत लावणार आहेत. कुणबी समाजाशी संबंधित 58 लाख नोंदी सार्वजनिकरित्या ग्रामपंचायतीत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि मराठा समाजातील योग्य व्यक्तींना शासकीय लाभ मिळवण्यासाठी आधारभूत कागदपत्रे सहजरित्या उपलब्ध होतील. तर अशा या पाचही मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या सातत्यपूर्ण लढ्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला नवा वेग मिळाला आहे. पुढचा टप्पा म्हणजे या सर्व निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी. ती वेळच सांगेल, पण आजचा दिवस मराठा समाजासाठी ऐतिहासिक ठरला आहे. जय महाराष्ट्र.